कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गायकवाड वाडी, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपल्या समोर विषय मांडत आहे वृक्ष संवर्धन काळाची गरज. एकोणीसशे सत्तरमध्ये बातमी होती चिपको आंदोलनाची. हिमालयातील विस्तीर्ण वृक्षसंपदेचे रक्षण बहुगुणी नेत्यांनी कसं प्राणपणाने केलं त्याची. अहो, ज्या झाडाच्या सांनिध्यात ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य घालवलं त्या ऋषींच्या वंशजांना आज त्याच भूमीत वृक्ष संवर्धनासाठी आंदोलने करायला लागतात, मोर्चे काढावे लागतात. हीच आज शोकांतिकेची बाब आहे. अहो, सस्यश्यामल असणाऱ्या वसुंधरेची ही अवस्था आज कशामुळे झाली? तर वाढती लोकसंख्या आणि बेसुमार जंगल तोड. माणूस आपल्या स्वार्थापोटी मोठमोठ्या इमारती, बंगले बांधू लागला. त्याचमुळे प्रचंड प्रमाणात वृक्षतोड होत आहे. त्याचमुळे जमिनीवरच्या वृक्षांचं अंशदान जास्तीत जास्त प्रमाणात वृक्ष कमी झाल्याने वृक्ष कमी झाल्यामुळे वर्षाला सहाशे कोटी टन माती वाहून जात आहे. तसेच वृक्ष कमी झाल्याने पावसाचे प्रमाणही कमी झाले आहे. या सर्वाचे परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवरती पडत आहेत. अहो, काही शतकांपूर्वी पृथ्वीचा साठ टक्के भाग वनाने व्यापला होता, परंतु आज पाहिलं तर फक्त आणि फक्त वीस टक्के भाग वनाने व्यापला आहे. अहो, मानवाचं पाऊल आणि वाळवंटाची चाहूल ही अशी आमची अवस्था झाली. हे तर आज तुम्हाला पाहायला मिळतंयच. आम्ही आज जोरजोराने गर्जना करतो, एकच लक्ष दोन कोटी वृक्ष, एकच लक्ष दोन कोटी वृक्ष. मानवाने दोन कोटी वृक्ष लावले असतं, त्याचं संवर्धन केलं असतं तर ना हा विषय घ्यायचीच वेळ आली नसती. अहो, संत तुकोबारायांना पर्यावरण हा शब्द माहीत नव्हता. ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन यांच्या प्रमाणाचीही कल्पना संत तुकोबारायांना नव्हती. तरी सुद्धा वृक्षवल्ली आपले सोयरे आहेत असे सांगून सोयरे या एका शब्दाचं संपूर्ण पर्यावरणाचे संतुलन एकवटले आहे. तसेच महाराष्ट्रात वनसंपदा अमाप होती. डोंगर, दर्या, खोऱ्या, नद्या तसेच जावळीसारखे वने जिथे सूर्याचे किरणही पोचू शकत नाही अशी घनदाट अशी घनदाट जंगले त्या काळी होती. तरी सुद्धा वृक्षतोड करू नका, वृक्ष संवर्धन करा यासाठी छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी आज्ञापत्र काढलं होतं. स्वतंत्र असं आज्ञापत्र काढलं होतं असं आज इतिहास आम्हाला सांगतोय. म्हणजेच सोळाव्या शतकामध्ये झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दिला होता. पण आपण हे करण्याऐवजी काय करतोय तर याची आडवा त्याची जिरवा हे करण्यामध्ये आम्ही व्यस्त झालोय. या सर्वाचे परिणाम आपल्याला भोगावे लागणारच. अहो, आठवतं माळीणगाव? संपूर्ण गाव दरडी कोसळून गाडले गेली. शेकडो माणसे मेली गेली. काही काही घरात तर रडायला सुद्धा माणूस शिल्लक नव्हतं. अहो, आठवतं कोल्हापूरचा महापूर? हजारो गाई, शेळ्या, मेंढ्या पुरात मृत्युमुखी पडल्या होत्या. माणसाने केलेली चुकीची शिक्षा या निष्पाप जीवांनी भोगली. एक वृक्ष आपल्याला काय देऊ शकतो? एक वृक्ष आपल्याला हजार विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक पुस्तकांसाठी कागद पुरवू शकतो. एक वृक्ष आपल्याला वह्या, पुस्तके, फुले, फळे सारं काही देऊ शकतो. एक वृक्ष आपल्याला लहानपणीच्या पाण्यापासून ते मेलेल्या माणसाच्या सडण्यापर्यंत नेहमी साथ देत असतो. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक माणूस दिवसाला तीन ऑक्सि तीन ऑक्सिजन सिलेंडर शासन करतो. आज पाहिलं तर एका ऑक्सिजन सिलेंडरची किंमत सातशे रुपये आहे. म्हणजेच एक माणूस दिवसाला एकवीसशे रुपयांचा ऑक्सि ऑक्सिजन सिलेंडर शासन करतो. आपण आपल्या आपण आपल्या वर्षाचा विचार केला आणि जर आपलं आयुष्य पासष्ट वर्षामध्ये पकडलं गेलं तर तब्बल पाच कोटी रुपयांचा ऑक्सिजन आपल्या आयुष्याला लागतो. हे एवढं काही झाड देत असतो. आपल्याला एक तास ऑक्सिजन ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, परंतु वर्षभर वर्षभर नव्हे तर आयुष्यभर आपल्याला पाच कोटी रुपयांचा ऑक्सिजन देणाऱ्या झाडाची कत्तल करतो. अजूनही वेळ गेलेली नाही. म्हणून तुम्हा सर्वांना एवढेच सांगेल, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाणीविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली. एवढे अनर्थ एका वृक्षतोडीने केले. शेवटी एवढेच सांगेल मित्रांनो, आपण साऱ्यांनी झाडे लावूया, त्याचं संवर्धन करूया आणि हरित महाराष्ट्र घडूया, हरित महाराष्ट्र घडूया. मनपूर्वक धन्यवाद.